नमस्कार मित्र, आज आपण साहित्यशास्त्रामधील पुढचा घटक अभ्यासणार आहोत. साहित्यशास्त्रामधील घटक तीन ई साहित्य निर्मिती परंपरा. साहित्य निर्मिती परंपरा बासी मर्ढेकर, प्रभाद प्रभाकर पाध्ये, डॉक्टर शरद पाटील, यशवंत मनोहर यांच्या साहित्य निर्मिती प्रक्रियेविषयक दृष्टिकोन पाहूया. तर ह्या विचारवंतांचा, अभ्यासकांचा साहित्य निर्मितीविषयक काय दृष्टिकोन आहे ते आज आपल्याला पाहायचं आहे. एम ए मराठीच्या सेमिस्टर वनमधील साहित्यशास्त्र या विषयाचा हा घटक तीन तिसरा घटक आहे, त्यातला उपघटक ई आहे साहित्य निर्मिती परंपरा. यात काही विचारवंत आहेत म मराठी साहित्याचे, जसे की बासी मर्ढेकर, प्रभाकर पाध्ये, शरद पाटील, यशवंत मनोहर यांनी काही यांचा काही दृष्टिकोन आहे साहित्य निर्मितीविषयक, तो आज आपल्याला प्रश्न उत्तर स्वरूपात आपल्याला अभ्यासायचा आहे. तर पहिला प्रश्न आहे बासी मर्ढेकर यांच्या साहित्य निर्मिती प्रक्रियेविषयी दृष्टिकोन काय आहे तो समजून घेऊया. बासी मर्ढेकर हे मराठी साहित्यातील प्रयोगशील, आधुनिक आणि व मनोवैज्ञानिक दृष्टिकोन असलेले कवी होते. बासी मर्ढेकर हे मराठी साहित्यातले कोण होते? एक प्रयोगशील, आधुनिक आणि मनोवैज्ञानिक दृष्टिकोन असलेले. यांचा दृष्टिकोन कसा आहे तर प्रयोगशील प्रयोगशील, आधुनिक आणि मनोवैज्ञानिक दृष्टिकोन असलेले हे एक कवी होते. त्यांनी साहित्य निर्मितीला बौद्धिक चिंतन, भावनाशीलता यांचा संगम मानले. त्यांनी साहित्य निर्मितीला काय मानलं तर बौद्धिक चिंतन मानलं, तसेच भावनाशीलता मानलं, यांचा संगम मानलेला आहे. मर्ढेकरांनी साहित्य निर्मितीला बौद्धिक चिंतन आणि भावनाशीलता यांचा संगम मानलेला आहे. त्यांच्या मते कवीची सर्जन प्रक्रिया ही अंतःप्रेरणेवर आधारित असते. मर्ढेकरांच्या मते काय तर एखादा कवी किंवा लेखकाची जी सर्जन प्रक्रिया आहे ही त्याच्या अंतर्प्रेरणेवरती आधारित असते, परंतु ती शिस्तबद्ध आणि विचार प्रक्रियेने ही नियंत्रित असते. ही जी अंतर्प्रेरणा, ही सर्जन प्रक्रिया जी आहे कवीच्या म मनातील, ती ती एक शिस्तबद्ध आणि विचार प्रक्रियेनं नियंत्रित झालेली असते. आधुनिक माणसाच्या गुंतागुंतीच्या भावविश्वाचे दर्शन काव्यात होते. तर काही जे आधुनिक माणसाच्या जे गुंतागुंतीच्या भावविश्वाचे दर्शन हे काव्यात होते असं त्यांचं मत आहे. त्यांनी काव्यातून वास्तवातील विसंगती आणि मानसिक ताण यांचे कलात्मक रूपांतर केले. मर्ढेकरांनी काय केलं आहे तर काव्यातून जे वास्तवातील विसंगती आहे, ज्या आपल्या दैनंदिन जीवनात किंवा वास्तवातलं जे विसंगती आहेत किंवा जी मानसिक ताण येतो तो त्यांचे कलात्मक रूपांतर केलेलं दिसून येतं. तर हे मर्ढेकरांचा दृष्टिकोन आहे. मर्ढेकरांनी, बासी मर्ढेकरांनी हे मारे मराठी साहित्यातील प्रयोगशील, आधुनिक आणि मनोवैज्ञानिक दृष्टिकोन असलेले कवी होते. त्यांनी साहित्य निर्मितीला बौद्धिक चिंतन आणि भावनाशीलता यांचा संगम मानले. त्यांच्या मते कवीची सर्जन प्रक्रिया ही अंतर्प्रेरणेवर आधारित असते, परंतु ती शिस्तबद्ध विचार प्रक्रियेने नियंत्रित झालेली असते. आधुनिक माणसाच्या गुंतागुंतीच्या भावविश्वाचे दर्शन काव्यात होते असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी काव्यातून वास्तवातील विसंगती आणि मानसिक ताण यांचे कलात्मक रूपांतर केलेले दिसून येते.
पुढचा प्रश्न आहे की प्रभाकर पाध्ये यांचा साहित्य निर्मिती प्रक्रियेविषयी दृष्टिकोन. आता हे प्रभाकर पाध्ये यांनी वास्तववादी आणि सामाजिक भान असलेले साहित्य मांडले. प्रभाकर यांनी काय मांडलं तर वास्तववादी, वास्तवाशी निगडीत, वास्तवात असलेले वास्तवात असलेले आणि सामाजिक भान असलेले, समाजाशी निगडीत असलेले, सामाजिक गोष्टींचं भान ठेवून ठेवलेलं असे साहित्य मांडले. त्यांच्या दृष्टीने साहित्य निर्मिती ही समाजाशी संवाद साधण्याची प्रक्रिया आहे. पाध्यांच्या मते काय आहे तर साहित्य निर्मिती ही समाजाच्या समाजाशी संवाद साधण्याचं एक माध्यम आहे, प्रक्रिया आहे. साहित्य निर्मिती ही समाजाशी संवाद साधण्याची एक प्रक्रिया आहे. लेखकाचा अनुभव, भावना आणि समाजातील अन्याय यांचे एकत्रितकरण म्हणजे सर्जन आहे. पाध्यांचा दृष्टिकोन काय आहे? लेखकाचे जे अनुभव आहेत, भावना आहेत किंवा समाजातील जे अन्याय झालेले आहेत यांच्या एकत्रीकरून जी साहित्य निर्मिती ते एक एकत्रीकरणाला त्यांनी सर्जन मांडलेलं आहे, सर्जनता मांडलेलं आहे. त्यांच्या लेखनात शहरी जीवनातील संघर्ष, विघटन आणि माणसाचे मानसिक क्लेश प्रामुख्याने दिसतात. प्रभाकर पाध्ये यांच्या लेखनात काय दिसतात तर शहरातलं जे जीवन आहे, ते शहरातल्या जीवनातले जे संघर्ष आहे, जे विघटन आहे, माणसाचे जे मानसिक क्लेश आहेत ते प्रामुख्याने त्यांच्या लेखनात दिसून येतात. साहित्य हे समाज परिवर्तनाचे साधन असावे. साहित्य हे काय असावे तर समाज परिवर्तनाचे साधन असावे असे त्यांचे मत होते. शरद पाटील यांचा साहित्य निर्मिती प्रक्रियेविषयक दृष्टिकोन. शरद पाटील यांनी साहित्याकडे तत्त्वज्ञानात्मक आणि सामाजिक न्यायाच्या दृष्टीने पाहिले. शरद पाटील यांनी साहित्याकडे कोणत्या दृष्टीने पाहिले तर तत्त्वज्ञानात्मक आणि सामाजिक न्यायाच्या दृष्टीने पाहणे पाहिलेले आहे. त्यांच्या मते साहित्य निर्मिती ही केवळ भावनांचा उद्रेक नसून ती सामाजिक वास्तवाच्या रूपांतराची शक्ती आहे. शरद पाटील यांचं मत काय आहे तर साहित्य निर्मिती ही केवळ भावनांचा उद्रेक नाही आहे, ती सामाजिक वास्तवाच्या रूपांतरणाची एक शक्ती आहे. साहित्य निर्मिती ही फक्त भावना नाही आहेत, भावना येतात आणि भावनांचा उद्रेक असा नाही आहे, ते जे समाजाचं जे सामाजिक वास्तव चाल आहे त्याच्या रूपांतरणाची एक शक्ती आहे. त्यांनी दलित, स्त्री आणि शोषित वर्गाच्या अनुभूतींना साहित्याच्या केंद्रस्थानी आणले. शरद पाटील यांनी काय केलं तर दलित, स्त्री आणि शोषित वर्ग जे आहेत, समाजातले जे शोषित वर्ग आहेत, दलित वर्ग किंवा स्त्री वर्ग आहेत, त्यांना अनु त्यांना वर्गाच्या अनुभूतींना त्यांना साहित्याच्या केंद्रस्थानी आणलेलं दिसून येतं. सर्जन म्हणजे समाजात क्रांती घडवण्याचे सार्जन साधन. सर्जन म्हणजे काय? शरद पाटील यांच्या मते सर्जन म्हणजे काय तर समाजात क्रांती घडवण्याचे साधन होय, असा त्यांचा ठाम दृष्टिकोन होता. तर शरद पाटील यांचा दृष्टिकोन काय साहित्य निर्मिती प्रक्रियेविषयी? तर शरद पाटील यांनी साहित्याकडे तत्त्वज्ञानात्मक आणि सामाजिक न्यायाच्या दृष्टीने पाहिले. त्यांच्या मते साहित्य निर्मिती ही केवळ भावनांचा उद्रेक नसून ती सामाजिक वास्तवाच्या रूपांतरणाची एक शक्ती आहे. त्यांनी दलित, स्त्री आणि शोषित वर्गाच्या अनुभूतींना स साहित्याच्या केंद्रस्थानी आणले. सर्जन म्हणजे समाजात क्रांती घडवून घडवण्याचे साधन असा त्यांचा ठाम दृष्टिकोन होता.
पुढे यशवंत मनोहर यांचा साहित्य निर्मितीविषयी काय ते समजून घेऊया. यशवंत मनोहर यांनी साहित्याला मानवी अनुभवांच्या खोलपणाशी जोडले. यशवंत मनोहर यांनी साहित्याला कशाशी जोडले? ते मानवाचे जे अनुभव आहेत त्यांच्या खोलपणाशी, त्यांच्या अंतर खोलीपर्यंत जाऊन त्यांनी मानवी अनुभवांच्या खोलीशी जोडलेले दिसून येते. त्यांच्या मते सर्जन म्हणजे आत्मशोध आणि सामाजिक जाणीव यांचे एकत्रित प्रकटीकरण आहे. यशवंत मनोहर यांच्या मते काय, सर्जन म्हणजे काय, तर आत्मशोध, आत्म्याचा शोध आणि सामाजिक जाणीव, समाजातील ज्या परिस्थिती आहे त्याची जाणीव ठेवून यांचे एकत्रित प्रकटीकरण प्रकटीकरण म्हणजे सर्जन होय. त्यांनी आपल्या कवितेत माणसाच्या अस्तित्ववादी संघर्षाच्या आणि आत्ममूल्य शोधण्याच्या प्रय प्रक्रियेचे दर्शन घडवले. त्यांनी आपल्या कवितेमध्ये काय केले, तर माणसाचे जे अस्तित्ववादी संघर्ष आहे, माणसाचे जे अस्तित्व अस्तित्वासाठी जे संघर्ष करतो आणि त्या आत्ममूल्य शोधण्याच्या प्रक्रियेचे दर्शन करून घडवलेले दिसून येते. त्यांच्या लेखनातून मानवी वेदना, अन्यायाविरुद्धचा संताप आणि आत्मभानाची जाणीव प्रकट होते. त्यांच्या लेखनात मुख्यत्वे काय दिसतं, त्यांनी मानवाच्या ज्या वेदना आहेत, मानवाला ज्या अन्याय सोसावा लागलेले आहेत, ते शोषित वर्ग आहेत, त्याच्याबद्दलचा संताप आणि आत्मभानाची जाणीव प्रकट झालेली दिसून येते. तर मनोहर यशवंत मनोहर यांचा दृष्टिकोन काय आहे, तर यशवंत मनोहर हे यांनी साहित्यातील मानवी अनुभवांच्या खोलपणाशी जोडले. त्यांच्या मते सर्जन हे आत्मशोध आणि सामाजिक जाणीव यांचे एकत्रीकरण प्रकटी एकत्रित प्रकटीकरण आहे. त्यांनी आपल्या कवितेतील माणसाच्या अस्तित्ववादी संघर्षाच्या आणि आत्ममूल्य शोधण्याच्या प्रक्रियेचे दर्शन घडवले. त्यांच्या लेखनातून मानवी वेदना, अन्यायाविरुद्धचा संताप आणि आत्मभानाची जाणीव प्रकट होते. पुढे साहित्य निर्मिती परंपरा, महत्त्वपूर्ण विचारवंतांचे दृष्टिकोन. मी तुमच्या हां हां मर्ढेकर, उपाध्याय, शरद पाटील, मनोहर जोशी यांच्या साहित्य निर्मिती दृष्टिकोन आधारित काही प्रश्न उत्तरे पुन्हा आलेली आहेत. दीर्घोत्तर हे आपण टिपा पाहिल्या. आता बासी मर्ढेकर यांच्या साहित्य निर्मिती प्रक्रियेविषयी मनोवैज्ञानिक आणि आधुनिक दृष्टिकोनाचे स्पष्टीकरण करा. बासी मर्ढेकर हे मराठी साहित्यातील प्रयोगशील, आधुनिक आणि मनोवैज्ञानिक दृष्टिकोन असलेले कवी होते. त्यांनी साहित्य निर्मितीला केवळ भावनांचा ओघ न मानता बौद्धिक चिंतन आणि भावनाशीलता यांचा संगम मानले. त्यांच्या मते कवीची सर्जन प्रक्रिया ही अंतर्प्रेरणेवर आधारित असली तरी ती शिस्तबद्ध आणि विचार प्रक्रियेने नियंत्रित असते. मर्ढेकरांच्या साहित्याचे केंद्रस्थान आधुनिक माणसाचे गुंतागुंतीचे भावविश्व होते. त्यांनी वास्तवातील विसंगती, पॅराडॉक्स आणि मानसिक ताण यांचे थेट चित्रण करण्याऐवजी त्यांचे कलात्मक रूपांतर केले. म्हणजे ते साहित्याला मानवी मनाच्या आंतरिक संघर्षाचे आणि बौद्धिक जाणीवेचे प्रकटीकरण मानत होते. हे जे साहित्य निर्मिती परंपरेतील त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान ठरले.
तर मर्ढेकर यांनी काय केलं, ते मर्ढेकर या साहित्यातील प्रयोगशील आणि आधुनिक मनोवैज्ञानिक वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले कवी होते. त्यांनी साहित्य निर्मितीला केवळ भावनांचा ओघ न मानता बौद्धिक चिंतन आणि भावनशीलता यांचा संगम मानले. त्यांच्या मते कवीची कवीची सर्जन प्रक्रिया ही अंतःप्रेरणेवर आधारित असली तरी ती शिस्तबद्ध विचार प्रक्रियेने नियंत्रित असते. मर्ढेकर यांच्या साहित्याचे केंद्रस्थान आधुनिक माणसाच्या गुंतागुंतीचे भावविश्व असते असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी वास्तवातील विसंगती आणि माणसाचा मानसिक ताण यांचे थेट चित्रण करण्याऐवजी कलात्मक रूपांतर केलेलं दिसून येते. ओके, ते साहित्याला ते साहित्याला मानवी जीवनाच्या आंतरिक संघर्षाचे बौद्धिक जाणीवेचे प्रकटीकरण मानत होते, जे साहित्य निर्मिती परंपरेतील महत्त्वाचे योगदान आहे. पुढे प्रभाकर पाध्ये यांच्या मते साहित्य निर्मिती प्रक्रियेचे स्वरूप स्पष्ट करा. समाज परिवर्तनाचे साधन म्हणून साहित्याची भूमिका विशद करा. प्रभाकर पाध्ये यांनी वास्तववादी आणि सामाजिक भान असलेले साहित्य मांडले. प्रभाकर यांनी काय म्हणले तर वास्तववादी आणि सामाजिक भान असलेले साहित्य मांडले. त्यांच्या दृष्टीने साहित्य निर्मिती ही समाजाशी संवाद साधण्याची एक महत्त्वपूर्ण प्रक्रिया आहे. त्यांच्या मते सर्जन प्रक्रिया सर्जन म्हणजे केवळ आत्म आत्मनाविलास नसून ती लेखकाच्या अनुभव, भावना व समाजातील अन्यायांचे एकत्रीकरण आहे. पाध्ये यांच्या लेखनात शहरी जीवनातील संघर्ष, मानवी विघटन आणि मानसिक क्लेश यांचे चित्रण प्रामुख्याने आढळते प्रामुख्याने आढळते. त्यांच्या दृष्टिकोनानुसार साहित्य हे केवळ मनोरंजनाचे माध्यम नाही, त्याचे उद्दिष्ट समाज परिवर्तन घडवणे हे आहे. साहित्य हे समाजाला नवी दिशा देणाऱ्या देणारे आणि वास्तवातील त्रुटींवर प्रकाश टाकणारे सामाजिक साधन आहे साधन असले पाहिजे, यांवर त्यांचा ठाम विश्वास होता. हे आपण आता प्रभाकर पाध्ये यांचं दृष्टिकोन पाहिला. पुढे तिसरा प्रश्न आहे, शरद पाटील यांनी साहित्य निर्मिती प्रक्रियेकडे पाहण्याचा तत्त्वज्ञानात्मक आणि सामाजिक न्यायाचा दृष्टिकोन सविस्तर स्पष्ट करा. शरद पाटील यांनी साहित्याकडे तत्त्वज्ञानात्मक आणि सामाजिक न्यायाच्या दृष्टीने पाहिले. त्यांच्यामध्ये साहित्य निर्मिती ही केवळ भावनांचा उद्रेक नसून ती समाजाच्या वास्तवाच्या रूपांतरणाची शक्ती आहे. त्यांनी सर्जन प्रक्रियेला एक व्यापक सामाजिक दृष्टीशी जोडले. पाटील यांनी दलित, स्त्री, शोषित वर्गांच्या अनुभूतींना साहित्याच्या केंद्रस्थानी आणून सोडले. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली. त्यांच्यासाठी साहित्याचे कार्य केवळ चित्रण करणे नसून समाजाला मुळापासून बदलून टाकणे आहे. म्हणूनच त्यांचा सर्जन प्रक्रियेविषयीचा ठाम दृष्टिकोन असा होता की सर्जन म्हणजे समाजात क्रांती घडवण्याचे साधन आहे. हा दृष्टिकोन साहित्याला सामाजिक न्यायाच्या लढ्यातील एक शक्तिशाली हत्यार बनवतो, असं शरद पाटील यांचं मत आहे, दृष्टिकोन आहे. पुढे मनोहर यशवंत मनोहर यांच्या साहित्य निर्मिती प्रक्रियेतील आत्मशोध आणि सामाजिक जाणीव या दोन महत्त्वाच्या संकल्पना स्पष्ट करा. मनोहर यशवंत मनोहर यांनी साहित्याला मानवी अनुभवांच्या खोलपणाशी जोडले. त्यांच्या मते सर्जन म्हणजे केवळ <coughs> सर्जन म्हणजे केवळ बाह्य जगाचे निरीक्षण नव्हे, तर ते आत्मशोध आणि सामाजिक जाणीव यांचे एकत्रित प्रकटी प्रकटीकरण आहे. मनोहर यांनी आपल्या कवितेत माणसाच्या अस्तित्ववादी संघर्षाचे आणि आपले आत्ममूल्य शोधण्याच्या प्रक्रियेचे दर्शन घडवले. त्यांचे साहित्य मानवी वेदना आणि आत्मिक संघर्षातून जन्मलेले असते. त्यांच्या लेखनातून मानवी वेदना, अन्यायाविरोधाचा संताप आणि आत्मभानाची जाणीव प्रकट होते. अशा प्रकारे त्यांनी साहित्याच्या साहित्याला व्यक्तीच्या आंतरिक अस्तित्वाचा शोध घेणारे आणि त्याचवेळी बाह्य सामाजिक अन्यायांवर आवाज उठवणारे माध्यम मानले. पुढे काही शॉर्ट टिप्स आलेल्या आहेत, त्या पाहूया. बासी मर्ढेकर यांनी सर्जन प्रक्रियेचा दृष्टिकोन, मर्ढेकरांचा दृष्टिकोन, मनोवैज्ञानिक आणि आधुनिक, हां शॉर्ट नोट. आता बासी मर्ढेकरांचा सर्जन प्रक्रियेचा दृष्टिकोन. मर्ढेकर यांचा दृष्टिकोन मनोवैज्ञानिक आधुनिक आणि होता. ते सर्जन प्रक्रियेत बौद्धिक चिंतन, भावन भावनाशीलतेचा समतोल आवश्यक मानतात. त्यांच्यामध्ये सर्जन हे अंतर्प्रेरणेवर आधारित असले तरी शिस्तबद्ध विचार प्रक्रियेने ते नियंत्रित केले जाते. त्यांच्या साहित्यातून आधुनिक माणसाच्या मानसिक ताणाचे आणि गुंतागुंतीच्या भावविश्वाचे कलात्मक रूपांतर आढळते. शरद पाध्ये यांची साहित्य निर्मिती वास्तववादी भूमिका. पाध्ये यांनी साहित्य निर्मितीला वास्तववादी आणि सामाजिक भान देणारी प्रक्रिया मानली. त्यांच्या त्यांचे सर्जन लेखा लेखकाचे अनुभव समाजातील अन्याय यातून साकारते. त्यांनी साहित्यात शहरी जीवनातील संघर्ष आणि मानसिक क्लेशांचे वास्तव चित्रण केले. त्यांच्या भूमिकेनुसार साहित्य केवळ वास्तवाचे दर्शन नाही, तर ते समाज परिवर्तन घडवण्याचे महत्त्वाचे साधन आहे. पुढे शरद पाटील यांचा सर्जन म्हणजे क्रांती हा विचार सांगा. शरद पाटील यांनी साहित्याकडे तत्त्वज्ञानात्मक आणि क्रांतिकारक भूमिकेतून पाहिलेलं दिसून येतं. त्यांच्या मते साहित्य निर्मिती ही सामाजिक वास्तवाचे रूपांतरण करण्याची शक्ती आहे. त्यांनी शोषित, दलित, स्त्री वर्गाच्या अनुभूतींना केंद्रस्थानी ठेवून साहित्याचा उपयोग समाजात न्याय प्रस्थापित करण्यासाठी केला. सर्जन म्हणजे समाजात क्रांती घडवण्याचे साधन हा त्यांचा अत्यंत स्पष्ट आणि निर्णायक दृष्टिकोन होता. पुढे यशवंतराव मनो यशवंत मनोहर यांच्या साहित्यातील आत्मशोध आणि वास्तववादी संघर्ष समजून घेऊया. मनोहर यशवंत मनोहर यांनी सर्जन प्रक्रियेला प्रक्रियेला मानवी अनुभवांच्या खोलपणाशी जोडले. त्यांच्या साहित्यात आत्मशोध आणि जाणीव, सामाजिक जाणीव यांचा समन्वय दिसतो. त्यांच्या कवितेतून माणसाच्या अस्तित्ववादी संघर्ष आणि आपले आत्ममूल्य शोधण्याची प्रक्रिया चित्रित होते. त्यांच्या लेखनातून मानवी वेदना आणि अन्यायाविरुद्धचा संताप प्रकट होतो, जो त्यांच्या सर्जन प्रक्रियेचा गाभा आहे. ते हे आपण काही मराठीतील विचारवंत अभ्यासक यांच्या यांचा साहित्य निर्मिती प्रक्रियेविषयी एक दृष्टिकोन पाहिला. तर हा घटक आपण इथे संपवलेला आहे. तर हा घटक पुन्हा पुन्हा समजून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सारखा पहा, ऐका, जेणेकरून हा घटक तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.